आर्णी तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी समाजातील धनगर समाजाची होणारी घुसखोरी थांबविण्यासह विविध मागण्यासाठी आर्णी शहरानजीक असलेल्या येरमे पेट्रोल पंपसमोर सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक वाजता दरम्यान रस्ता रोको आंदोलन केले. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या वाद सोडविण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगर समाजाच्या पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला भेट दिली असता धनगर समाजाला आदिवासीचे आरक्षण देण्यासंदर्भात आश्वासित केले. त्यामुळे आदिवासीच्या भावना दुखावल्या गेल्याने धनगर आदिवासी आरक्षण वाद पेटला. दरम्यान आर्णी तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात जवळपास एक तास आदिवासी बांधवांनी आपल्या व्यथा मांडल्या, तर एक तास महामार्ग थांबविल्याने महामार्गाच्या दुतर्फा वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान महाराष्ट्रातील धनगर जात असूनही जमात असल्याने धनगर समाज आदिवासीचे कोणतेही निकष पूर्ण करू शकत नाही. तरी महाराष्ट्रातील आदिवासी आरक्षणाच्या सूचीतील छत्तीस नंबरची जमात ओरान धनगड असून धनगर नाही. तरी धनगर समाज धादांत खोटा बोलत असून सरकारच्या डोळ्यात धूळ फेकत आहे. तरी धनगर जात ही आदिवासी नसून आदिवासीचे आरक्षण व सवलत धनगरांना देऊ नये. धनगर समाजाच्या अभ्यासासाठी नेमण्यात आलेल्या टाटा या समाजशास्त्र संस्थेचा अहवाल जाहीर करावा. अधिसंख्य पदामुळे रिक्त झालेल्या आदिवासीच्या बारा हजार पाचशे जागा तत्काळ भराव्या व आदिवासी पेसा सतरा संवर्गातील भरती प्रक्रिया तातडीने राबवावी, अशा आशयाचे निवेदन तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनावेळी आर्णी तालुक्यासह शेजारील तालुक्यातील आदिवासी बांधव व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ठाणेदार केशव ठाकरे यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता.
भित्रा डरपोक हा माणूस धनगराला धनगराच्या मतासाठी, धनगराच्या मतावर आपली पोळी भाजण्यासाठी एका गरीब समाजाला वेठीस धरण्याचं काम करत असेल तर या महाराष्ट्राचा नालायक मुख्यमंत्री तुम्ही. अरे टाळ्या वाजवू नका, टाळ्या त्याच्यासाठी वाजवा की जे तुमच्या विरोधात काम करतो. आपण दोनशे चारशे रुपये घेतो आणि त्याचा उदव उदव करतो. या नालायक मुख्यमंत्र्याला खर तर जोडे मारो आंदोलन करायला पाहिजे. आणि आमचे पंचवीस आमदार तेच काम करत आहे. आमच्या पंचवीस आमदारांनी सांगितलं.